नवरात्रीनिमित्त सर्व ठिकाणी अंबाबाई देवीची भव्य मिरवणूक व स्थापना झाली. निपाणीसह सर्व ठिकाणी नवरात्रीनिमित्त सर्व ठिकाणी वेगवेगळ्या रूपातील देवीची मूर्तीची स्थापना केली आहेत. मिरवणूकमध्ये भरपूर नागरिक मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. भरपूर ठिकाणी विद्युत रोषणाई, सजावट, पूजा अर्चा, आरती, प्रसाद वाटप करीत आहेत. सगळीकडे रोज भजन, कीर्तन व मनोरंजन कार्यक्रम करीत आहेत. त्याचबरोबर महिलांनीसुद्धा रोज टिपरीचा आनंद घेत आहेत. त्यामुळे भरपूर वेळ या सर्व ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करीत आहेत व सर्व ठिकाणी मनोरंजन कार्यक्रम सुरू आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा.
हा पुन्हा एकदा सोडून जाऊन एक आणखी एक कन्नडा. हा आणखी एक कन्नडದಲ್ಲಿ या ಹೃದಯದಲ್ಲಿ.